नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे आणि वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात मंगळवारपासून आझाद मैदान मुंबई ह्या ठिकाणी प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्तांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकऱ्या द्या, अन्यथा आमच्या जमिनी परत करा असा एल्गार पुकारत रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात आझाद मैदान मुंबई ह्या ठिकाणी आंदोलन चांगलंच पेटलंय. जोपर्यंत रिलायन्स नागोठणे कंपनी प्रशासन नोकरीमध्ये रुजू होण्याचं कॉल लेटर देऊन आम्हाला कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणेचे अध्यक्ष गंगाराम मिणमिणे आणि पदाधिकारी तसंच प्रकल्पग्रस्तांनी दिलाय. यावेळी आंदोलकांनी अरे कोण बोलतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, कायमस्वरूपी नोकऱ्या द्या अन्यथा आमच्या जमिनी परत द्या ह्या अशा गगनभेदी घोषणांनी आंदोलकांनी आझाद मैदान दणाणून सोडलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे नेते तथा अभ्यासू, स्वाभिमानी आणि लढाऊ नेतृत्व असलेले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर ह्या लढ्याचं नेतृत्व करतायत. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के न्याय मिळेल असा विश्वास प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांनी व्यक्त केला आहे.
कोण म्हणतंय देणार नाही? एक तर आम्हाला रिलायन्स कंपनीला नोकऱ्या द्या, एक तर रिलायन्स कंपनीमध्ये नोकऱ्या द्या. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणतंय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही? प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा. एकतर आमच्या नोकऱ्या द्या, एकतर आम्हाला नोकऱ्या द्या, नाही तर जमीन परत करा. प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा. कोण म्हणतंय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. मुर्दाबाद मुर्दाबाद, रिलायन्स कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. रिलायन्स कंपनी मुर्दाबाद. कोण म्हणतंय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही? शिवाय राहणार नाही. धन्यवाद.